नमस्कार मित्रांनो, मानवाच्या शरीरातील अवयव पाहण्यासाठी आपल्याला विविध तंत्रज्ञानांचा किंवा साधनांचा वापर करावा लागतो, जसे की MRI, X-ray machine, CT scan किंवा अशा प्रकारची वेगवेगळी साधने. परंतु मी जर तुम्हाला म्हटलं की आपण उघड्या डोळ्यांनी सुद्धा प्राण्यांच्या शरीरातील अवयव पाहू शकतो तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. नुकताच संशोधकांनी एक सामान्य डाय वापरून जिवंत उंदराची त्वचा तात्पुरती पारदर्शक बनवण्यात यश मिळवलं. हो हो, तुम्ही बरोबर ऐकताय. एक साधा डाय जो स्नॅक्समध्ये आढळतो त्यानेच उंदराची त्वचा जवळजवळ काचेसारखी स्वच्छ केली. या आश्चर्यकारक शोधासाठी वापरलेला रंग म्हणजे tartrazine. या डायला पिवळा क्रमांक 5 म्हणून देखील ओळखलं जातं. याचा वापर चिप्स, कॅन्डीज, सोडा, मिल्कशेक या खाद्यपदार्थांमध्ये केला जातो. या डायने शास्त्रज्ञांना क्लिष्ट इमेजिंग मशीन न वापरता किंवा शरीरास न कापता अंतर्गत अवयव, स्नायू आणि अगदी रक्तवाहिन्या पाहण्यास मदत केली आहे. या यशामुळे वैद्यकीय संशोधन आणि निदानामध्ये मोठी प्रगती होऊ शकते, ज्यामुळे रोगांचा अभ्यास करणे किंवा शस्त्रक्रियेशिवाय उपचारांवर लक्ष ठेवणे सोपे होईल. तुम्ही कदाचित विचार करत असाल, साध्या food डायने त्वचेला पारदर्शक कसं बनवता येईल? तर आपली त्वचा ही नैसर्गिकरित्या पारदर्शक नाही, कारण ती वेगवेगळ्या दिशांनी प्रकाश पसरवणाऱ्या पाणी, चरबी, प्रथिने यांसारख्या विविध रेणूंनी बनलेली असते. या प्रकाशाच्या प्रसरणामुळेच आपल्याला शरीराच्या आतील गोष्टी पाहणे अशक्य होते, कारण प्रकाश एखाद्या वस्तूवर पडून तो आपल्या डोळ्यापर्यंत परत आला तरच आपण ती गोष्ट पाहू शकतो, अन्यथा नाही. यावर उपाय म्हणून डॅलस येथील युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सासच्या शास्त्रज्ञांनी जिवंत उंदरांवर tartrazine ही डाय लावली. ही डाय लावल्याने प्रकाशाचे होणारे प्रसरण बऱ्याच अंशी कमी झाले व त्यामुळे उंदरांच्या त्वचेचे काही भाग पारदर्शक झाले. त्यांचे अंतर्गत अवयव आणि ऊती डोळ्यांना दिसायला लागल्या. एखाद्या खिडकीतून बघावं तसं उंदराच्या शरीराच्या आतील अवयव दिसत असल्याचं शास्त्रज्ञांनी स्पष्ट केलं. शास्त्रज्ञांनी टार्ट्राझिनची निवड का केली असं तुम्हाला वाटेल, तर त्याची अनेक कारणे आहेत. tartrazine हे प्रकाशाचे प्रसरण कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. तसेच ते अतिशय प्रभावीपणे प्रकाश शोषून घेते. यामुळे प्रकाश त्वचेमध्ये पोहोचण्यास मदत होते. आता प्रश्न उरतो हा की tartrazine सुरक्षित आहे का? तर यास FDA म्हणजेच फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनने आधीच मान्यता दिली आहे, ज्यामुळे ते इतर अनेक रसायनांपेक्षा सुरक्षित पर्याय बनते.
हा डाय अतिशय जलद कार्य करतो. तो त्वचेवर लावल्यानंतर काही मिनिटातच त्वचेला पारदर्शक बनवण्याचे काम करतो. शास्त्रज्ञांनी उंदराच्या पारदर्शक त्वचेद्वारे काही आश्चर्यकारक गोष्टी पाहिल्या, ज्यामध्ये त्यांनी पोटावर डाय लावल्यानंतर उंदराच्या पचनसंस्थेची हालचाल बघितली. तसेच पायांना डाय लावल्यानंतर पायांच्या स्नायूंची संरचना सुद्धा त्यांना दिसली. विशेष म्हणजे ज्याला आपण अतिशय सूक्ष्म म्हणू अशा मेंदूतील रक्तवाहिन्या सुद्धा त्यांनी याद्वारे बघितल्या. विज्ञानाने खूप प्रगती केलेली असूनही काही रोगांवर अद्यापही उपचार उपलब्ध नाहीत, परंतु या डायचा वापर करून त्वचेखाली काय होत आहे ते त्वचेला न कापता, ती न उघडता सहजरित्या पाहिलं जाऊ शकतं. ज्या वृद्ध रुग्णांच्या नसा शोधणे कठीण आहे, त्यांचे रक्त काढणं कठीण आहे, ते सुद्धा या साधनाच्या आधारे सहज केलं जाऊ शकतं. तसेच रोगावर उपचार करताना केलेला उपचार योग्य दिशेने होत आहे किंवा नाही याचा मागोवा या पद्धतीने सहज घेतला जाऊ शकतो. परंतु हा मानवासाठी वैद्यकीय चमत्कार आहे असं म्हणण्याची वेळ अजून तरी आलेली नाही, कारण मानवी त्वचा ही उंदरांच्या तुलनेत 10 पट जाड असते. ही पद्धत लोकांवर वापरण्यास सुरू करण्यापूर्वी अधिक अभ्यास आणि सुरक्षित रेणू विकसित करणे आवश्यक आहे. उंदरांनी या डायचे कोणतेही हानिकारक दुष्परिणाम दर्शवलेले नाहीत, परंतु हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की या रंगांमुळे काही लोकांना ॲलर्जी होऊ शकते. हे डाय आधीच सौंदर्य प्रसाधनांमध्ये आणि अन्नामध्ये खूप मर्यादित प्रमाणात वापरले गेले आहेत, परंतु याच्या अधिक वापरासाठी माणूस सुरक्षित आहे किंवा नाही याची खात्री करणे आवश्यक आहे. मानवी चाचण्या अजून लांब असताना हे संशोधन सायंटिस्ट आणि डॉक्टरांसाठी नवीन दरवाजे उघडत आहे. एक दिवस हा साधा डाय आपल्या रोगांचे निदान आणि उपचार अतिशय सहजरित्या करेल यात शंका नाही. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद.